नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's art and recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी आहे ना दोडक्याची जराशी वेगळी भाजी बनवत आहे. तर ती भाजी मी कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, इथे मी अर्धा किलो दोडके घेतलेले आहेत आणि दोडक्याच्या शिरा काढून स्वच्छ करून बारीक फोडींमध्ये असं कट करून घेतलेलं आहे आणि आता चॉपरमध्ये घालून याला बारीक करून घेणार आहे बघा. तर आता इथे मी अर्ध्या फोडी चॉपरमध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि आता हे चॉपरमध्ये मी बारीक करून घेते. अगदी दोन तीन मिनिटात हे बारीक होतं किंवा तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता किंवा तुम्ही असं खलबत्त्यात वगैरे ठेचून घेतलं तरीही चालेल. तर मी इथे मैत्रिणींनो दोडक्याचा ठेचा बनवते. तर बघा या पद्धतीने सर्व दोडके आता मला बारीक करून घ्यायचे आहे. तर बघा इथे सर्व दोडक्याच्या फोडी मी अशा बारीक करून घेतलेल्या आहे चॉपरला. तर आता आपल्याला आहे ना ह्याला फोडणी करून घ्यायची आहे आणि मी इथे कुठेही पाण्याचा वापर करणार नाही, अगदी जरासं एक थेंबसुद्धा मी इथे पाणी वापरणार नाहीये, त्यामुळे ही भाजी दोन ते तीन दिवस व्यवस्थित टिकते. तर बघा मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते आणि आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा इथे जिरं घालून घेते. जिरं व्यवस्थित तडतडले की यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. तर इथे चार पाच पाकळ्या बारीक कट करून लसूण मी घेतलेला आहे आणि लसूणही फोडणीमध्ये घालून घेते. लसूण आपल्याला एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता इथे मी कांदाही घालून घेत आहे आणि कांदा पण आपल्याला दोन तीन मिनिट व्यवस्थित असा मीडियम फ्लेमवरती परतून घ्यायचा आहे. तर आता आपला इथे कांदाही परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये हिरवं वाटण घालून घेत आहे मी. तर बघा इथे चार हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, चार लसूण पाकळ्या, पाच सहा कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालून इथे ना एक हिरवं वाटण करून घेतलेलं आहे आणि ह्या फोडणीमध्ये हे वाटण घालून आपल्याला दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धासा चमचा हळद घालून घेतलेली आहे मी. हळद आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये बाकीचे सर्व मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये मी प्रथम इथे बघा लाल तिखट घालून घेतेय. तर लाल तिखट मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा धन पावडर, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा मी इथे एव्हरेस्ट मसाला घालून घेतलेला आहे. तर इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण आधीच हिरव्या वाटणामध्ये चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तर त्यामुळे तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व परतून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला दोडक्याचा जो ठेचा बनवलेला आहे किंवा दोडकं जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो बघा इथे अर्धा किलो दोडकं मी बारीक करून आणि घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये घालून घेत आहे. आणि हे सर्व आहे ना आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले दोडक्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झाले पाहिजे. तर आता मी हे सर्व मिक्स करून घेतेय.
त्यानंतर लगेचच आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मीठ घालून घेत आहे चवीनुसार. तर आता मीठ घालून झालंय, नंतर मी पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि मैत्रिणींनो, इथे मी पुन्हा सांगते की थोडंसं सुद्धा पाणी वापरायचं नाही आहे, अगदी म्हणजे एकही थेंब न वापरता आपल्याला हा ठेचा बनवायचा आहे. म्हणजे हा कमीत कमी तीन चार दिवस व्यवस्थित टिकतोय. तर तुम्ही नक्कीच असा ठेचा बनवून बघा, चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. बघा आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिट याला वाफ काढून घ्यायची आहे. फक्त पाच मिनिट. आणि फ्लेम आपल्याला गॅसची मीडियम किंवा लो ठेवायची आहे, म्हणजे ठेचा खाली लागणार नाही. तर आता बघा पाच मिनिट झालेले आहेत. झाकण काढून पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते दोडकं जे आहे ना त्याला मिठाने थोडंफार पाणी सुटते, त्यामध्येच आपलं हा ठेचा व्यवस्थित शिजला जातो. तर आता बघा अगदी व्यवस्थित कोरडा झालेला आहे. बघा थोडंसं जवळून दाखवते, झालाय की नाही छान. आणि त्याचा सुवासही अगदी छान येतोय आणि चवीलाही अप्रतिम लागतोय. तुम्ही तांदळाची भाकरी, बाजरी, ज्वारीची भाकरी किंवा गव्हाच्या चपातीबरोबर सुद्धा हे ठेचा खाऊ शकता. बघा मी पुन्हा एकदा तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, झालाय की नाही छान. बघा अति उत्तम, अति टेस्टी असा हा ठेचा इथे तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने ना मला छान छान रेसिपीज बनवायला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. त्यासाठी नक्कीच छान छान कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर ह्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.